नमस्कार. स्वास्थ्य उत्सुक गुणीजन हो, आपली बऱ्यापैकी ओळख होत चाललेली आहे, तरी पण पुन्हा एकदा थोडक्यात माझी कार्याची माहिती आणि माझी ओळख करून देते. मी विनया पुंडे. स्वस्थ भारत मिशनसाठी स्वयंप्रेरणेने मी गेले अनेक वर्ष, जवळजवळ चोवीस वर्ष, पंचवीस वर्ष काम करते आहे. स्वस्थ भारतासाठी दोन कामं माझी महत्त्वाची, दोन कार्य चाललेली आहेत. एक म्हणजे औषधांशिवाय व्याधीमुक्ती. त्याच्यासाठी आपण सहा दिवसाचं आरोग्य शिबिर घेतो आणि ते निवासी असतं. ते माझं सेंटर आहे पुणे सातारा रोडवर, ग्रीन हिल. छोटीशी सुंदरशी टेकडी आहे, त्याच्या भोवती कडुलिंब, आवळा, निरगुडी असे सगळ्या औषधी वनस्पती लावलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये राहण्याची निवासाची उत्तम सोय आहे आणि भोजनाचीही सोय आहे. औषधांशिवाय व्याधीमुक्ती हे खरं तर खूप जणांना खरंच वाटत नाही, पण गेले पंचवीस वर्षाचा अनुभव आहे आणि औषधांशिवाय खरोखर व्याधीमुक्ती होऊ शकते. हा एक आरोग्य शिबिर असतं, प्रत्येक महिन्यात असतं. हे सहा दिवसाचं असतं, निवासी असतं. याच्यामध्ये आपण औषधं लोकांची बंद करवतो आणि ते सतत चोवीस तास अंडर ऑब्झर्वेशन. आपण मी स्वतःही तिथे असते, माझे थेरपिस्टही असतात आणि त्यांचे उपचारही चालू असतात. त्यामुळे कधीच कोणताच क्रायसिस येत नाही औषधं बंद केली तरी. तसंच prevention is better than cure. जर स्वस्थ भारत हवं असेल आणि आपण आजारी पडूच नाही आहे म्हणून काही करता येण्यासारखं असेल तर prevention is better than cure. आजारी पडल्यानंतर मग धावपळ करायची, त्यापेक्षा आजारी पडूच नये म्हणून आपल्याला काय करता येईल. आता तुमच्या लक्षात आलं असेल, या माझ्या सगळ्या गेले पाच सहा व्हिडिओ झाले माझे, या सगळ्यामध्ये हाच प्रयत्न दिसेल की स्वस्थ कसं राहावं आणि आजारी पडू नये म्हणून आपण निरोगी जीवनासाठी दिनचर्या असा विषय घेऊन आपण संवाद करतो आहोत. तर स्वस्थ Bharat, prevention is better than क्युअरसाठी प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी आपण त्याला आम्ही डिटॉक्सिफिकेशन म्हणा, शरीर शुद्धीकरण शिबिर किंवा आम्ही त्याला आता एक आदर्श दिनचर्या कशी असावी यासाठीचं सुद्धा प्रॅक्टिस, यासाठीचं प्रॅक्टिकल, यासाठीचं प्रत्यक्ष जगून पाहणं म्हणजे आर्यांसारखं वर्तन, म्हणून आपण त्याला आर्यवर्तन शिबिर किंवा शरीर शुद्धीकरण शिबिर किंवा डिटॉक्सिफिकेशन असं दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी होतं. आता मार्चमध्ये सुद्धा अकरा आणि बारा मार्च शनिवार रविवार हे आर्यवर्तन शिबिर किंवा शरीर शुद्धीकरण शिबिर आहे. यामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष शरीर शुद्धीकरणाचे उपचारही मिळतात, आहाराचेही नियोजन असतं, योग प्राणायामाचेही ट्रेनिंग मिळतं आणि शिवाय काही बौद्धिक चर्चाही चांगली ऐकायला मिळते किंवा करायला करायची संधी असते. आपण दिनचर्येसंबंधी बोलताना आपण थोडक्यात बघितलं, गेल्या चार पाच व्हिडिओ आपण बघितले असतील. आवडले का, कसे वाटले, जरूर आपण कॉमेंट करा, मला जरूर सांगा. आपण सगळे मिळून स्वस्थ भारतसाठी काम करतो आहोत जणू, त्यामुळे आपण या व्हिडिओ व्हिडिओ जरूर जरूर पहा, इतरांनाही पाठवा, सबस्क्राईबही करा आणि नक्कीच या छान कामामध्ये आपला सहभाग असू द्यावा. आता हे दिनचर्येचं आपण पाहत होतो की निरोगी जीवनासाठी आदर्श दिनचर्या कशी असायला हवी. अगदी जरी आपल्याला जुन्या पूर्वासुरींनी सांगितल्याप्रमाणे किंवा जुने आपल्या लोकांच्याप्रमाणे जरी आपल्याला दिनचर्या नाही ठेवता आली तरी देखील आत्ताची जी आपण निसर्गापासून जी फारकत घेतली आहे, जास्तीत जास्त निसर्गाच्या जवळ, निसर्गानुरूप, निसर्ग नियमा नियमानुसार कशी दिनचर्या ठेवता येईल याचा आपण गेले चार पाच व्हिडिओमध्ये विचार केला. त्यामध्ये आपण सकाळी लवकर उठण्याचं महत्त्व पाहिलं. लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान आरोग्य संपत्ती भेटे पाहिलं. लवकर निजण्या लवकर उठण्यासाठी लवकर निजण्याची गरज आहे. रात्री दहाच्या दरम्यान कितीही तुम्ही बिझी असाल, तुमचा कितीही मोठा व्यवसाय असू दे, तुमची कितीही जबाबदार पोस्ट असू दे, तरी देखील स्वास्थ्याच्या वर काहीच महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही स्वस्थ असाल तर सगळं काही आयुष्यात चांगलं आहे. आयुष्यामध्ये आपण काहीही मिळवलं, पैसा मिळवला भरपूर, प्रसिद्धी मिळवली, नाव कमावलं, भरपूर शिक्षण घेतलं, चांगलं कुटुंब असेल, पण या सगळ्यांमधून जर आपण स्वास्थ्य मायनस केलं तर हातात काही उरत नाही. त्याच्यामुळे स्वास्थ्याशिवाय दुसरं काहीही महत्त्वाचं नाही आहे. एवढं जर आपल्याला पटलं तर आपण एक लक्षात ठेवायला पाहिजे की काही झालं तरी रात्री दहा साडेदहाच्या आत आपल्याला झोपायला हवं. सो ही झोपण्याची वेळ आपण पक्की केली, दहा साडेदहा झोपायचंच. काही आपण समजा जास्त काम नाही केलं तर काही अगदी दुनिया काही बुडत नाही आहे, पण आपली तब्येत मात्र फार महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण हा नियम करूया, दहा साडेदहाला झोपायचं आणि पहाटे ब्राह्ममुहूर्तावर मग उठता येतं. पाच ते सहा, चार ते सहा या कुठल्याही वेळामध्ये तुम्हाला जशी जाग येईल त्याप्रमाणे. ब्राह्ममुहूर्तावर उठण्याचे आपण फायदेही खूप डिटेल बघितले पहिल्या एक दोन एपिसोडमध्ये. त्याच्यानंतर मग सूर्यदर्शन, सूर्य उपासना, अग्निहोत्र याहीबद्दल आपण छान विचार केला. मला असं वाटतं की काही जणांनी आपल्या दिनचर्येमध्ये बदल करायला सुरुवातही केली असेल. तर सकाळी लवकर उठायचं, उठल्यानंतर पहिल्यांदा सूर्यदर्शन, आरोग्यम भास्करात इच्छित, मग सूर्यदर्शन घेतलं. सूर्योपासना करायची आहे. सूर्यत्राटक ही एक सुंदर योगिक शुद्धिक्रिया आहे. काही नाही, कमीत कमी उगवत्या सूर्याकडे एक टक पाहत राहण्याने सुद्धा आपलं आरोग्य आपल्याला चांगलं मिळतं. इतकं साधं आणि सोपं आहे. जर उत्तम आरोग्य हवं असेल तर सूर्यत्राटक ही पण क्रिया खूप छान आहे. त्यानंतर आपण अधिक सूर्याची उपासना करायची. अग्निहोत्राचं आपण मागच्याच एपिसोडमध्ये अग्निहोत्र अतिशय डिटेल आपण बघितलं. अग्निहोत्र कसं करायचं, का करायचं, कशासाठी करायचं, अग्निहोत्राचे आपल्या वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये कुठे त्याचे संदर्भ आहेत, त्याचे फायदे काय आहेत, हेही आपण सगळं बघितलं. रोज सकाळी दिनचर्येला आपण एक बघितलं की आपली दिनचर्या ही अतिशय नियमबद्ध, शिस्तीची आणि शास्त्रशुद्ध अशीच असायला हवी. तर शास्त्रशुद्ध, नियमबद्ध, शिस्तीची दिनचर्या असायला हवी. त्याच्यासाठी हे अग्निहोत्राचा फार उपयोग होतो की सकाळी बरोबर सूर्योदयाच्या वेळी आपण अग्निहोत्र केलं आणि अग्निहोत्र झाल्यानंतर मग आपल्या दिवसाची सुरुवात होते. याच्यामध्ये आणखी एक आपल्याला छान ॲड करता येईल, आणखी एक छान त्याच्यामध्ये करता येईल की सकाळच्या वेळेला पाठांतर. विद्यार्थी दशा असेल तर फारच सुंदर आहे, पण मला तरी असं वाटतं की प्रत्येकाने काही ना काहीतरी पाठांतर थोडं केलंच पाहिजे. आता असं आहे की या यंत्र, तंत्र, संगणक, डिजिटलायझेशन या सगळ्या युगामध्ये आपला मेंदू आपण हळूहळू कमी वापरायला लागलो आहे. त्यामुळे मेंदूला पुन्हा एकदा, आणि एक तर नियम आहे निसर्गाचा की जे तुम्ही जे वापराल तेच चांगलं टिकणार आहे. जे वापरणार नाही ते हळूहळू वायदरवे होऊन जातं, हळूहळू संपायला लागतं. सो या युगामध्ये आत्ता असं आपल्या लक्षात येतं की आपल्या मेंदूचा वापर खरोखर खूप कमी होतो. बऱ्याचशा गोष्टी आपल्या अशाच ॲटोमॅटिक होऊन जातात. त्यामुळे मेंदूला जर थोडासा व्यायाम, थोडंसं त्याची कसरत म्हणा, त्याचा थोडासा गंज चढू नये म्हणून सुद्धा अगदी वानप्रस्था प्रस्थी लोकांपासून ते तरुण लहान मुलांपर्यंत सगळ्यांनीच पाठांतर करण्याची ही फार सुंदर सवय आहे. आणि पूर्वी तर लोक खूपच पाठांतर करायचे. सकाळच्या वेळेला उठून वेदपठण व्हायचं, श्रोत स्तोत्र असायची, खूपच पाठांतर लोक करायचे. आता परत एकदा ते आपल्याला आपल्या दैनंदिनीमध्ये आणायला काहीच हरकत नाही. काही आणि संस्कृत भाषा देववाणी इतकी सुंदर आहे की ते त्यांनी एक प्रकारच्या आपल्या जिभेला, आपल्या तोंडाला वळण येतं, जिभेला वळण येतं आणि मेंदूला एक चांगला व्यायाम घडतो, मेंदू वापरला जातो. त्यामुळे आणि आपल्याकडे इतकी वेगवेगळ्या संतांनी सकाळची इतकी स्तोत्र, शंकराचार्यांची तर अष्टकं इतकी सुरेख आहेत आणि अर्थपूर्ण आहेत, तर आपण ती स्तोत्र पाठांतर करावं. सकाळच्या वेळेला आपण हस्तदर्शन तेही बघितलं, त्यानंतर तोही श्लोक आपण पाठ केला असेल. मला असं वाटतं की आता आपले भेट होऊन सुद्धा पंधरा वीस दिवस झाले, आपला तो श्लोकही पाठ झाला असेल. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंद प्रभाते करदर्शनम. परवा मध्ये एकाने मला छान विचारलं की आत्तापर्यंत आम्ही हा श्लोक म्हणत होतो, दोन्ही हात असे जोडून आणि श्लोक मात्र म्हणत होतो, पण त्या पेराला पेर लागतायत का? हा खालची जेव्हा ती जी मोठी आपली हाताची रेषा आहे ती जुळली आणि त्यानंतर मग अंगठी करंगळींच्याकडे, दोन्ही करंगळ्यांच्याकडे बघितल्यानंतर जर करंगळ्यांची पेरं एकमेकांना लागत असतील तर आपलं आयु आरोग्याचं संतुलन आहे. आणि ती जर करंगळ्यांची पेरं जर थोडी पुढे मागे वरखाली दिसत असतील, याचा अर्थच मुळी कमी कदाचित आपल्या वातपित्त कफाचं असतु असंतुलन तरी आहे, किंवा आपलं पोट तरी ठीक राहत नाही आहे, किंवा आपली पचनसंस्था तरी ठीक काम करत नाही आहे. हे सकाळी सकाळी आपल्याला आपल्या हस्तदर्शनातून कळतं. इतका आरोग्याचा सूक्ष्म विचार आपल्याकडे केला गेला आहे. ते कळलं तरी आपल्याला खूप आहे, आपण लगेच काही ना काहीतरी सुधारणा करू शकतो. दुसरं आपण बघितलं की कृतज्ञता भाव, आपल्या दिनचर्येमध्ये कृतज्ञता भाव हा खूप महत्त्वाचा आहे. कृतज्ञ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे तर जमिनीविषयी, धरती मातेविषयी सुद्धा कृतज्ञता, आणि तो आपण श्लोक दुसरा आपण पाठ करूया, आणि तो म्हणजे समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडिते विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व मे. मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या एपिसोडमध्ये आपण याच्याबद्दल खूप डिटेल बोललो आहोत. तर हा श्लोक आहे. असे श्लोकांचं पाठांतर करणं आणि आपल्या मेंदूला थोडासा व्यायाम देणं, मेंदूचा वापर करणं चांगला आणि मेंदूची क्षमता, स्मरणशक्ती वाढवणं हे आपल्याला आपल्या दिनचर्येमध्ये नक्कीच करता येईल. त्यानंतरचं आपलं मी म्हटलं तसं कृतज्ञता भाव, कारण हे रोज रोज करण्यामुळे आपल्या स्वभावामध्ये हे सद्गुण यायला लागतात. तर कृतज्ञता भाव आहे. त्याच्यानंतर समर्पण. आपण जेव्हा सूर्याला दोन, आपण काल मागच्या एपिसोडमध्ये बघितलं की अग्निहोत्र आपण जेव्हा करतो त्यावेळेला सूर्याय इदन्न मम, प्रजापतये इदन्न मम, अग्नये इदन्न मम. आपण रोज तोंडाने म्हणतो इदन्न मम, हे माझं नाही, हे माझं नाही आणि मी हे समर्पण करतो आहे, हे माझं नाही आहे. सो हा जो समर्पणाचा जो भाव आहे हा पुन्हा पुन्हा रोज रोज प्रॅक्टिस करून आपला स्वभाव होऊन जातो समर्पणाचा. आणि तो जो स्वभाव आहे, आता पुढे या सगळ्या गोष्टींमध्ये ना हे सगळं इतकं इंटरलिंक्ड आणि एकमेकांशी जोडलेलं आणि एकमेकांशी एकरूप आणि एकमेकांशी अनुरूप आहे की याच्यामुळे आपल्या स्वभावामध्ये बदल होतो. आपल्या स्वभावामध्ये बदल झाला की आपली मानसिकता बदलते. मानसिकता बदलली की आपल्याला ताणतणाव आपोआपच कमी येतात. आणि मग जे मूळ कारण आहे की ताणतणाव आहे, ब्लड प्रेशरला, मधुमेहाला, अनेक व्याधींना जे ताणतणाव हे मूळ कारण आहे, निद्रानाशाला, तर हे आपल्या या स्वभावामध्ये बदल झाल्यामुळे, आपली मानसिकता बदलल्यामुळे <clears throat> हे आपले सगळे ताणतणाव कमी होतात. म्हणूनच तर या छोट्या गोष्टी दिसल्या, पण या आपल्या स्वभावामध्ये, आपल्या मानसिकतेमध्ये बदल करतात. तर आपण दोन बघितल्या, कृतज्ञता हा एक भाव अत्यंत ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड आणि दुसरा म्हणजे समर्पण. हे दोन भाव, हे या दोन भावना, हे दोन विचार आपल्या आपला स्वभाव झाला पाहिजे. म्हणजे मग आपल्याला ताणतणाव किंवा स्ट्रेस जो आत्ताचा पॉप्युलर शब्द आहे ते येण्याचा प्रश्न येत नाही, आपल्या स्वभावामध्येच ते होऊन जातं. आता आपण बघितलं अग्निहोत्रानंतर मग मध्ये जर वेळ असेल तर आहार, तुम्ही म्हणाल की आहाराविषयी तुम्ही काही बोलतच नाही, पण खरं म्हणजे ना आहाराविषयी इतकं बोललं जातं, त्यामुळे आता आहाराविषयी काही बोलावं असं वेगळं राहतच नाही आहे.
तर आपण काय करूया की आहाराच्या ऐवजी त्यामध्ये आपण थोडंसं काही लिंबू पाणी म्हणा, आवळा म्हणा, असं काहीतरी आपण एक इन्क्लूड केलं आपल्या आहारामध्ये सकाळच्या वेळेला. चहा घेत असाल तर ठीकच आहे. आणि त्यानंतर मात्र आपण आपला वेळ जो आहे तो योग साधनेला दिला पाहिजे. त्याच्यामध्ये स्नानाचं महत्त्व पण खूपच खूपच आहे. जीर्णाजीर्णम निर ब्राह्ममुहूर्ते ब्राह्ममुहूर्ते उत्तिष्ठे जीर्णाजीर्णम निरूपयन असं म्हटलेलं आहे. म्हणजे सकाळी उठून जीर्ण अजीर्ण जे जे काही आहे ते शरीर शुद्धीकरण करणं महत्त्वाचं आहे. तर ते शरीर शुद्धीकरण झाल्यानंतर त्याच्यामध्येच आंघोळ आहे. आपल्याकडे स्नानाला पण खूप महत्त्व आहे आणि स्नानाच्या वेळा पण खूप महत्त्वाच्या आहेत. पहाटेचं स्नान आहे ते देवस्नान आहे. त्याच्यानंतर सहानंतर सूर्य उगवल्यानंतरचं जसे स्नान आहे त्याला मनुष्य स्नान म्हणतात. आणि अजून उशिरा जर स्नान केलं तर त्याला राक्षस स्नान असं म्हटलं जातं. सो आपल्याकडे स्नानासाठी पण वेळा खूप महत्त्वाच्या आहेत. सो ब्राह्ममुहूर्तावर लवकर उठून स्नान करणं, त्याच्यानंतरचं जर ठीक आहे उशिरा जरा सूर्योदयानंतर स्नान केलं तर मनुष्य स्नान, आणि अजून उशिरा स्नान केलं तर ते राक्षस स्नान होतं. त्यामुळे स्नान शुद्धीकरण झालं. त्याच्यानंतर आपण योग साधना योग साधना करणं हे खूप गरजेचं आहे. योग साधनेला पर्याय नाही आहे. आपण म्हणू आम्ही चालायला जातो, आम्ही जिमला जातो, आम्ही आणखी काही व्यायाम करायला जातो, एरोबिक्सला जातो. हे जरी काहीही केलं ना तरी देखील योग साधनेला पर्याय नाहीच आहे. कारण योगाचं महत्त्व खूपच खूपच काय म्हणता येईल की त्याच्यामध्ये सूक्ष्म आरोग्यासाठीचे फायदे होतात. त्यामुळे योग साधना ही केलीच पाहिजे. मग भले तुम्ही वॉकला जा नंतर तरी देखील चालेल. ॲडिशनल तुम्ही वॉक घेतला, तुम्ही स्पोर्ट्स खेळलात, तुम्ही स्विमिंगला गेलात, नाहीतर तुम्ही जिमला, जिम तर मी तर म्हणेन जिमची खरोखर गरजच नाही आहे. मी मागेही एकदा म्हटलं होतं की आत्ताचा आपल्या आयुष्याचा अर्थ जर आपण थोडासा थोडा तुम्हाला असं वाटेल की ही काय टीका आहे, पण जर आत्ता आपल्या आयुष्याचा आपण अर्थ असा बघितला तर असा लक्षात येईल की somebody wants to sell something आणि वी आर कन्झ्युमर, असाच अर्थ झालेला आहे. आता जिमच्या बाबतीत पण असंच आहे की तुम त्यांना काही जिमची इक्विपमेंट्स विकायचे आहेत आणि म्हणून आता असं लक्षात येईल की गेल्या वीस वर्षामध्ये साधारण इतकं जिमचं पेव फुटलेलं आहे की आपल्या देशातल्या खेडोपाडीसुद्धा जिम्नॅशियम उघडलेले आहेत आणि त्यांची ती सगळी उपकरणं ती सगळी तिथे आहेत. लोकही त्यासाठी जिममध्ये जातात, तरुण मुलं तर फारच जातात आणि त्यानंतर त्यांना ती स्टिरॉइड्स वगैरे पण काही औषधांमधून, काही हर्बल प्रॉडक्ट्स अशा तऱ्हेचंही ते मार्केटिंग होतं आणि मग त्याचेही बरेच साईड इफेक्ट होतात. एक लक्षात येतं की जिमला गेल्यानंतर तुम्ही थोडे दिवस केलं आणि मग परत सोडलं तर मात्र माणसांचं खरंच डिफॉर्मच होऊन जातं. आयदर ती जाडी तरी होऊन जातात, काहीतरी कुठेतरी भाग सुटतो. सो जिम हा, आणि शिवाय दुसरं असं आहे की आतमध्ये बंद ए सीमध्ये किंवा बंद खोल्यांमध्ये व्यायाम करण्यापेक्षा ओपनमध्ये मोकळ्या ठिकाणी व्यायाम करणं हे नेफ नेहमीच चांगलं. त्यामुळे आपण आपल्या दिनचर्येमध्ये योग साधनेला दुसरा पर्याय ठेवू नये. मग हे तुम्हाला करायचं असलं, स्पोर्ट्स करायचे, स्विमिंग करायचं आहे, वॉकला जायचं आहे, ट्रेकिंगला जायचं आहे, या सगळ्या दुसऱ्या ॲडिशनल गोष्टी आहेत, पण योग साधनेला पर्याय नाही आहे. सो योग साधना ही आपल्या प्रत्येक भारतीयाला काही नवीन नाही आहे आणि ते केलंच पाहिजे. मग तुमचं वय किती असू दे, साधारण सात आठ वर्षांपर्यंत साधारण सगळ्या अवयवांची वाढ झालेली असते आणि त्यानंतर ते आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला योगसाधना ही केलीच पाहिजे. कमीत कमी भारतीयांना योगसाधनेचं वेगळं महत्त्व सांगण्याची गरज नाही आहे, कारण आपण पाहत आलेलो आहोत, आपले ऋषीमुनी होते. आता एवढंच कशाला, आपल्या डोळ्यासमोर असणारे आपले प्राईम मिनिस्टर आहेत, स्वतः योगी आहेत, योग साधना करतात, त्यांचा आपण स्टॅमिना बघतो, त्यांचा कामाचा उरका पाहतो, त्यांच्या का कामाची पद्धत पाहतो. त्याच्यानंतर आपले रामदेव बाबा आहेत, त्यांचं कार्य पाहतो आहोत. आणि असे अनेक तुम्हीसुद्धा जर पाहिलं ना तर समाजामध्ये अनेक लोकं आहेत जे योग करतात आणि ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंत तर अतिशय चांगले राहतात, असे तुमच्या पाहण्यात लोकं पण आलेले असतील. त्यामुळे योग साधनेला आपल्याला पर्याय नाही आहे. तो सकाळच्या दिनचर्येमध्ये आपल्याला योग साधना ही नक्कीच थोडासा वेळ काढावा लागेल. तुम्ही म्हणाल आम्हाला वेळच नसतो. सी, वेळ नसतो ही सबब तशी तरी खरं लंगडीच आहे. माणसाने ठरवलं ना एखाद्या वेळेला तर दिवसाचे बारा तास आहेत त्याच्याकडे. त्यामुळे वेळ नाही माझ्या माझ्या स्वतःसाठी ही सबब काही खरी नव्हे. त्यामुळे एक किती वीस पंचवीस मिनटाचे योगाचे एक सेशन हे तुम्हाला मी पुन्हा एकदा आठवण करून देईन की आत्ता अकरा बारा मार्चला आपली दिनचर्या नेमकी कशी असावी तर ते प्रत्यक्ष जगून आपल्याला पाहता येईल. शनिवार रविवार, शनिवारी दुपारपर्यंत तुम्ही शिरवळला पोचू शकता आमच्या सेंटरवर. दुपारचं जेवण वगैरे असेल उत्तम. आणि त्यानंतर मग ती दिनचर्या कशी असावी, मग संध्याकाळचं अग्निहोत्र आहे आणि मग याच्यावरची काही व्याख्यानं आहेत. सकाळचं योग योग साधना असेल एक तीस मिनटाचा पस्तीस मिनटाची योग साधना. प्राणायामाचं आत्यंतिक महत्त्व आहे. गेले पंचवीस वर्ष मी औषधांशिवाय व्याधीमुक्ती हे केवळ प्राणायामाच्या जोरावर करू शकते एवढं मी खात्रीने सांगते. सो प्राणायाम हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण आपल्या दै दिनचर्येमध्ये योग साधना ही नक्की नक्की जोडूया, त्यासाठी मानसिकता तयार करूया आणि ती चांगली शिकूनही घेऊया. त्याच्यासाठी योग वर्गालाच गेलं पाहिजे अशीही गरज नाही. जितकं आपलं आयुष्य सेल्फ रिलायंट, सेल्फ डिपेंडंट असेल तेवढे आपण जास्त सुखी आहोत. हे साधं तत्व आहे. जिमला जायचं म्हटलं तर उठा, ती इक्विपमेंट्स पाहिजेत, ती उपकरणं पाहिजेत, ते जिम पाहिजे, तिकडे गेलं पाहिजे, त्याची फी भरली पाहिजे, गेलं पाहिजे तिथे. वॉकला जायचं असलं तरी बाहेर गेलं पाहिजे. सो आपली जितकी दिनचर्या सेल्फ रिलायंट असेल तेवढं उत्तम. सो योगाला तुम्हाला कुठल्याही योग वर्गाला जाण्याची गरज नाही आहे. एकदा तुम्ही, भारतीयांना तर नाहीच नाही, एकदा तुम्ही व्यवस्थित योग शिकलात एक चार दिवस आठ दिवस कोणाकडून तरी चांगल्या ज्यांनी योगाचा अनुभव घेतला आहे अशा व्यक्तीकडून तुम्ही चांगला योग शिकलात तर तुम्हाला ते रोज करणं शक्य आहे आणि ते तुमचं तुमचं आहे. तुमची स्वतःची जागा, एक साधी चटई, काय साधेचे कपडे आणि शक्यतोवर आपण त्याच वेळेला जर आपलं सूर्यस्नान घेतलं की रोजचा सकाळचा सूर्यप्रकाश, आपण जर आपल्या घरामधली योगासाठी एक अशी जागा निवडून ठेवली, बाल्कनी आहे किंवा खिडकीच्या जवळ आहे अशी, किंवा खाली मग पार्कमध्ये बागेत आहे, असं कुठेतरी एक जागा निवडून ठेवली की जिथे आपल्याला योगा योगासनं करताना एक तासभरामध्ये कोवळं कोवळं सूर्याचं ऊनही मिळेल. सो सूर्यस्नान होईल, सूर्यामुळे व्हिटॅमिन डी मिळेल, व्हिटॅमिन डीमुळे कॅल्शियम, कॅल्शियममुळे आपले दात, केस, हाडं, रोगप्रतिकार क्षमता या सगळ्याची वाढ होईल. म्हणून अशी वेळ निवडावी की आणि अशी जागा निवडावी की जिथे योगासनं करताना सहजासहजी आपल्याला थोडंसं सूर्याचं कोवळं ऊन मिळेल. तर मला असं वाटतं माझ्या या व्हिडिओचं आपलं दैनंदिन जीवन, आपली दिनचर्या प्रत्यक्ष बदलण्यासाठी उपयोग व्हावा आणि मग आपलं आयुष्य कसं, कारण हे ना सगळं शास्त्र अनुभवाचं आहे, प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतरच शास्त्र सिद्ध होतं. सो हे अनुभवाचं शास्त्र आहे, तर आपण अनुभव घेऊया आणि मला जरूर कळवा आपण सुरुवात केल्यानंतर, आणि कॉमेंट्सही करा आणि जरूर मुद्दामून शिकण्यासाठी यायचं असलं तर अकरा बारा मार्चला आत्ताची लगेचची संधी आहे, तर घेऊ शकता, मला फोन करू शकता, माझा नंबर आलेलाच आहे स्क्रीनवर.